शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीवेळी महिला पोलीस रंगले रील्स बनवण्यात, महिला पोलीस पिकनिक मूडमध्ये, शेतकरी आक्रोशाच्या छायेत प्रशासनाचा बेजबाबदार चेहरा उघड. आटपाडी तालुक्यातील शेटफळे येथे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीचं काम बुधवारी पोलीस बंदोबस्तात सुरू करण्यात आलं. सुरुवातीपासूनच या प्रकल्पाला स्थानिक शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध होता. आपली उपजीविका हिरावली जाणार, शेती उद्ध्वस्त होणार अशा भावनिक आरोळ्यांनी शेतकरी आंदोलनस्थळी उतरले असताना दुसरीकडे बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी मात्र रील्सच्या दुनियेत स्वतःला हरवून पिकनिक मूड प्रदर्शित केला. प्रशासन आणि शेतकऱ्यांमध्ये संघर्षाची ठिणगी पडलेली असतानाच काही महिला पोलीस कर्मचारी मोबाईल हातात घेऊन सोशल मीडियावर इंस्टाग्राम रील्स बनवताना दिसल्या. काही जणींनी तर तुफान लोकप्रिय गाण्यांवर ताल धरताच त्या दृश्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. एका बाजूला शेतकरी रडत विनवणी करत होते, तर दुसरीकडे पोलीस कर्मचारी सेल्फी घेऊन ड्युटीवर असल्याचा पुरावा रील्सच्या माध्यमातून देत होत्या. या सगळ्या प्रकारामुळे संतप्त शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की आम्ही आमच्या पोटच्या जमिनीसाठी लढत आहोत आणि हे कर्मचारी मस्ती करतायत. ड्युटीवर असताना हे असं वागणं म्हणजे आमच्या वेदनांची थट्टा नाही का? एक महिला शेतकरी म्हणाली की आमच्या घरात अन्न नाही आणि हे लोक नाचतायत, हे पाहून आमचं रक्त खवळलं. राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या या महामार्गासाठी नेमण्यात आलेल्या पोलीस बंदोबस्तात अशा बेजबाबदारपणाची छाया पडल्यानं कायदा सुव्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. जर कर्मचारीच अशा थट्टा मस्करीत वेळ घालवणार असतील तर संघर्ष निर्माण झाल्यास परिस्थिती नियंत्रणात ठेवणार कोण? हे पोलीस कर्मचारी फडणवीस साहेबांच्या ड्रीम प्रोजेक्टची प्रतिमा मलिन करत आहेत, अशी तीव्र भावना जनतेतून व्यक्त होत आहे.
शक्तिपीठ महामार्गाची राज्यभर मोजणी सुरू आहे आणि ही मोजणी करू नये यासाठी शेतकरी आटापिटा करतायत, रडतायत, गयावया करतायत, अधिकाऱ्यांच्या पाया पडतायत आणि या मोजणीच्या वेळेला प्रचंड पोलीस बंदोबस्त आणि फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. मात्र शेतकरी एकीकडे गयावया करत असताना, पाया पडत असताना, रडत असताना, उद्ध्वस्त होताना दुसरीकडं मोजणीसाठी बंदोबस्तावर आलेले पोलीस मात्र रील्स काढण्यामध्ये व्यस्त आहेत. असाच प्रकार परवाच्या शेटफळे, आटपाडी तालुक्यातील शेटफळे या गावामध्ये मोजणी सुरू असताना काही महिला कर्मचारी व्हिडिओ करत होत्या, रील्स काढत होत्या. म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमावरती मीठ चोळण्याचा धंदा जर पोलीस प्रशासन आणि पोलीस कर्मचारी करत असेल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना हे खपवून घेणार नाही. माझी पालकमंत्री आणि पोलीस अधीक्षकांना विनंती आहे की शेतकऱ्यांच्या जखमावरती मीठ चोळणाऱ्या, रील्स काढणाऱ्या या पोलीस कर्मचाऱ्यावरती कडक कारवाई करावी. त्यांच्या कारवाईसाठी प्रसंगी रस्त्यावर उतरावं लागलं तरी आम्ही उतरू, पण संबंधितावर कारवाई झालीच पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Atpadi.